पावसाची परिस्थिती आहे सर्वसाधारण आहे. पहिला महिना जो आहे तो कमी अधिक आहे, दुसरा महिना चांगला आहे, तिसरा महिना साधारण आहे आणि चौथा महिना भरपूर पाण्याचा आहे.
चंद्रम फ्रेम.
अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. पीक परिस्थिती एकूण साधारण ठीक आहे. काही भागात अतिवृष्टीमुळे नासाडी होईल. ज्या भागात अतिवृष्टी होणार नाही तिकडे पिकं चांगले येतील.
देशाची आर्थिक परिस्थिती.
देशाची आर्थिक परिस्थिती जी आहे ती करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती तणावाची राहील.
बुलढाणा जिल्ह्याच्या भेंडवळ या घटमांडणीचं भाकीत जे आहे ते वर्तवण्यात आलेलं आहे. स्वतः महाराज आपल्या सोबत आहेत ज्यांनी हे भाकीत वर्तवलंय. महाराज, काय सांगाल, या वर्षीचं भाकीत काय असेल?
या वर्षाचे पावसाची जी परिस्थिती आहे ती चांगल्या प्रकारची आहे. पाऊस चांगला पडेल, पण काही ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा होऊ शकते आणि अतिवृष्टीमुळे नासाडी होईल. त्यामुळे ज्या भागात अतिवृष्टी झाली त्यामुळे पिकाची परिस्थिती कमी राहील. ज्या भागात पाऊस कमी झाला, साधारण झाला, त्या भागात मात्र पीक परिस्थिती चांगली राहील.
यावेळेस पृथ्वीवर संकट दाखवण्यात आलेलं आहे, काय काय निकष निघतात?
पृथ्वीवरील संकट जे आहे ते अनेक प्रकारचे येऊ शकतात. नैसर्गिक परिस्थितीमुळे येऊ शकते, महापूरासारखे किंवा रुकऱ्यासारखे असे हे होऊन पृथ्वीवर संकट येऊ शकते. तसंच युद्धाची परिस्थिती असं आहे, एकूण संरक्षण खातं ठीक आहे, शेजारील राष्ट्र बी कायम आहे, पण जर पृथ्वी पुरी नाही याचा अर्थ असा आहे की युद्धामुळे बी हे होऊ शकते. जर युद्ध झालंच तर युद्ध मात्र महायुद्धासारखं अनेक देशांचं असं युद्ध होईल.
नाही, पण राजा जो आहे तो या ठिकाणी तणावात राहील असं सांगण्यात आलेलं आहे. गादी काय कसं पाहता?
गादी नाही आहे, पान विळा अजिबात नाही आहे, गायब आहे. राजा कायम आहे, तो अंटा पडलेला आहे, त्यामुळे राजा हा तणावात राहील आणि देशाची जी आर्थिक परिस्थिती आहे ती मात्र खूप हालाखीची राहील.
बरं, आर्थिक परिस्थिती हालाकीची राहील. मात्र शेवटचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी आपण बघितलंय की पाणी असेल, पीक पाणी असेल, मात्र युद्ध संदर्भात आपण जे बोलतोय आपल्या बाजूच्या राष्ट्राशी आपला तणाव सुरू आहे, कसं पाहताय?
बाजूच्या राष्ट्राची सध्या तरी युद्ध होण्याची शक्यता नाही, पण तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे पुरी नसल्यामुळे, जरी हे कायम असलं तरी पुरी नसल्यामुळे जर युद्ध झालं तर फार मोठं युद्ध होईल.
हे जे